नवनीत, किती नंबर आहे नवनीत? आणि 40 ठीक आहे. हे बाई किती आहे? नाव बोल. हा, आयुष पवार. किती? आयुष पवार 42, 42. फक्त 4 किती?
साईराम, साईराम, साईराम. तर आजचा आहे पूर्ण दिवस आणि काल खूप लेट झालं जेवायला वगैरे आणि खूप पाय पण दुखत होते कारण खूप वेळ होता. तर आजचा सेकंड डे आहे. तर सध्या मी हायवेवर आहे बघू शकता. आणि आता आम्ही चालतोय. सकाळी 7 वाजता आम्ही सुरुवात केली होती आणि बघूया आजचा दिवस प्रवास कसा होते, बघूया आपण. साईराम. साईराम. 9 वाजले, आता 12 वाजले कामाला. तर हा मोठा ब्रिज आहे आता. ब्रिज चढला, आता आंघोळ वगैरे करणार मस्तपैकी आणि मग पुढे प्रवास आराम घेऊन जाणार. तर आजचा प्रवास आहे ठाणा टू पडघा आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघूया पुढे आपल्याला काही जाऊ का आपल्याला जाऊ जाऊ तुम्ही. टाईम आहे. सकाळची पालखी बघा, खूप भाविक जण आहेत ते आपले. आम्ही पालखी आणि निशांसोबत चालतोय. हे बघा. ए कलिंगड आहे, कलिंगड इकडं, कलिंगड असा आहे. आणि निशान चहा पण घेतले आणि हा ढोकळा घेतलाय. दुकान आहे इथे, मस्त हॉटेल आहे चांगलं, मस्त भारीमध्ये. थोडे पाय दुखतायत, संध्याकाळी आता सकाळ झाले. तर थांब. ओके.
20 सालों से
Make my trip. Download. Sairam, Sairam, Sairam.
Sainath तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. राम नाम की.
तर ही बिल्डिंग आहे आणि हे आपलं निवासस्थानचं जागा. साईराम साईराम. तेव्हा हे आपली माणसं झोपली अर्धी. साईराम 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 साईराम. आणि अर्धी माणसं आता येतील, तर बघूया पुढे. नमस्कार. हा बघा ग्राउंड आहे आपला पूर्ण आशा पाटील स्टँड. तर हा बघा पूर्ण असा हा एकदम मोठा ग्राउंड आहे, तुम्ही पाहू शकता. आता जरा आंघोळ वगैरे करतोय आणि जरा आराम करतोय आणि मग आपण जेवणात आणि परत पुन्हा निघाल पडघ्याला. तर बघूया पुढे. तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे बघा. तर फुल झालं पॅक पूर्ण जेवण असतं साई भक्तांना. तर आमचे बरोबर जेवायला गेले आहेत, तर बघूया.
12 महिने दौडले नाही टोपी अशी टोपी.
संध्याकाळची वेळ आहे आणि चाललोय पडघ्याला. आता हे जेवण वगैरे आम्ही आराम करून निघालोय पडघ्यासाठी. तुम्ही बघू शकता खूप काही भक्त ते चालत आहेत. संध्याकाळची वेळ आहे. तर बघूया पुढे. अजून एक आरामाचे स्पॉट आहे, आधी आरती आहे. ओम साईराम. साईमाई पालखी सोबत आपण चालतो आज आणि पालखी रथमध्ये बघा. तर आता आम्ही आलो क्रिकेट बघायला. तेव्हा क्रिकेट सुरू आहे तिथे क्लब आहेत, तर आमचे साई भक्त पण आहेत, तुम्ही पाहू शकता.
जो काही प्रयत्न होता त्या प्रयत्नाला यश मात्र मिळालं दोन धावा मात्र.
अमन, 500 लाव. अमन, छक्क्याला 500 लाव.
सुंदर असा ग्राउंड आणि ग्राउंड पाशी आमचं साहित्य आहे सगळे वगैरे मॅच इकडे बसतात बघा.
पुढील चेंडूला ऑन साईडला क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तिथे संजय क्षेत्ररक्षक पार होते. फक्त एकच धाव घेण्याची.
पोलीस हे दो बे हाय, थांबा थांबा, हाय ना बावरू नका रे या.
कांदा डालो इसके ऊपर. सेव भी डालो, कांदा भी डालो, नींबू मारो.
सुंदर अशी गर्दी आणि बघा संध्याची वेळ आहे आणि आता इथे एक आरती होणार आहे बाबांची आणि मग नंतर मग आरामाची वेळ आहे. एक मंदिर आहे हनुमानाचा, तर मंदिर आराम करणार बघूया. सुंदर असा हा ढाबा आहे जय मल्हारचा. आधी तर काय नव्हतं, आत्ता हा सगळा झाला तर भराभर सुरू आहे आणि हा पूर्णपणे हा हायवे आहे. आता मंदिर आहे इकडे आपल्या हनुमानाचा, त्यामध्ये आपण बसतो, आराम करतोय. तर बघूया पुढे, अजून 10 किलोमीटर चालू आहे, बघूया पुढे.
पुलाव है, साबुदाना खिचड़ी है, शरबत है, जो भी यहाँ पर व्यवस्था किया गया है.
हे आजच्या आपल्या जायचं बघ पायाला मॉइस फ्री पावत्यांचा हे बघा, असं हे मॉइस करतात सगळे साई भक्तांना, ज्यांना काही दुखापत असते पायाला ते. खूप साईराम. साई प्रेरणा म्हणून पालखी आपल्या महिला मंडळाची ते आहे. साईराम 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 साईराम.
तर खूप अजून 3 तास लागते आम्हाला जायला तिथे पायी पडघ्याला. तर थोडा वेळ व्हिडिओ आपण बनवूया, नंतर मग स्टॉप करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. साईराम. आता हायवे आहे, तर हायवे आम्ही आता चालतोय बरोबर. तर आता आम्हाला त्या स्पॉटला जायला पण खूप वेळ लागणार आहे, 11-12 वाजतील. तर आजचा हा ब्लॉग इथे संपवतो, कारण की खूप रिस्की आहे मोबाईल हातात घेऊन ब्लॉग करणं. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. ओम साईराम. तर माऊली, थोडा वेळ आरामाची वेळ आहे. तर भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि भेटूया उद्या. तोपर्यंत ओम साईराम.